मराठा आरक्षणासाठी महायुती सरकारनं फेब्रुवारीचा मुहूर्त निश्चित केलाय. दुसरीकडे मराठा आंदोलक manoj jarangeंनी चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनवर ठाम असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता मराठा आरक्षणावर पुन्हा एकदा जरांगे आणि सरकारमध्ये वादाची ठिणगी पडणार का, पाहूयात या रिपोर्टमधून. मराठा आरक्षणासाठी सरकारकडे फेब्रुवारीचा मुहूर्त, चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनवर manoj jarange ठाम. मराठा विरुद्ध सरकार पुन्हा रान पेटणार. मराठा आरक्षण पुन्हा एकदा लांबणीवर पडलंय. शिंदे समितीनं दुसरा अहवाल सादर केल्यानंतर सरकारनं फेब्रुवारीला विशेष अधिवेशनात निर्णय घेण्याची घोषणा केली आहे. तर मराठा आंदोलक manoj jarange चोवीस डिसेंबरच्या डेडलाईनवर ठाम आहेत.
राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ती आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर चोवीस डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही चोवीस डिसेंबरला पुकारणार आहे.
जरांगे पाटील हे आपल्या चोवीस डिसेंबरच्या अल्टिमेटमवर जरी ठाम असले तरी त्यांनी मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या काही निर्णयांबद्दल समाधान व्यक्त केलंय.
कुणबी ज्या नोंदी आहेत या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल.
ज्या सदुसष्टच्या अगोदर नोंदी सापडल्या त्याच्या सगळ्या परिवाराला सरकार आरक्षण देणार आहे, लाभ देणार आहे. पण ब्लड रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे. पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावा चोवीसच्या आत, किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणार आहे, त्याला लाभ देणार आहे असं स्पष्ट करावं.
दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षणाबाबत सभागृहात काय निवेदन दिलं ते पाहूयात. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेणार. कुणबी नोंदी सापडलेल्यांच्या रक्तातील नातेवाईकांनाही लाभ देणार. खोटे कुणबी दाखले देणाऱ्या अधिकाऱ्यांवर सहा महिने ते दोन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा. खोटे कुणबी प्रमाणपत्र सादर केल्यास फौजदारी कारवाई होणार. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचं आश्वासन पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात दिलं.
Shinde समितीच्या अहवालातून मराठ्यांच्या तब्बल चोपन्न लाखाहून अधिक कुणबी नोंदी आढळल्याचं समोर आलंय. मात्र मराठ्यांना सरसकट आरक्षण देणं सरकारला शक्य नसल्याचं दिसून येतंय.
आम्हाला जे आरक्षण द्यायचं आहे ते टिकणारं द्यायचं आहे, कायमस्वरूपी टिकणारं द्यायचं आहे. शासन या बाबतीमध्ये अतिशय सकारात्मक आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वारंवार सांगितलं आहे, देवेंद्रजींनी सांगितलं आहे, अजितदादांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे आरक्षण द्यायचं असेल तर टिकणारं दिलं पाहिजे. आता सरसकट आरक्षण कोणत्या नियमात देणार, असा कुठला नियमच नाही. मी वारंवार ते सांगतोय, मी जरांगे पाटील पण तेच सांगितलं की बाबा असं कुठेही सरसकट देण्याचा नियम किंवा कायदा असा कुठे नाही आहे. असं जर आपण केलं तर ते कोर्टामध्ये तात्काळ फेटाळलं जाईल.
यांच्या आरक्षणाला मराठ्यांमुळं धक्काच लागत नाही, मग त्याचं ऐकून तुम्ही कशाला उगाच भांडताय विनाकारण? जर मराठ्यांच्या नोंदी सापडल्या असल्या, शासकीय नोंदी, तर त्यांना मात्र कायदा सांगतो आरक्षण दिलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. आता विरोध जरी केला तरी मराठ्यांना आरक्षण मिळणारच आहे, कारण त्या नोंदी सापडल्यात, कायद्याच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही.
मराठा आरक्षणासाठी संभाजीराजे छत्रपती यांनी काल दिल्लीत खासदारांची बैठक बोलावली होती. या बैठकीत मराठा आरक्षणासंबंधित दोन महत्त्वाचे ठराव करण्यात आले. मराठा आरक्षणासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागते, त्यामुळे एकोणीसशे ब्याण्णवच्या निकषांमध्ये सुधारणा करणं गरजेचं आहे. मराठा समाजाच्या शिक्षणातील आणि सरकारी नोकऱ्यांमधील प्रतिनिधित्व अठ्ठेचाळीस टक्क्यांमध्ये नव्हे तर शंभर टक्क्यांमध्ये मोजलं पाहिजे. शिंदे समितीच्या अहवालाला संभाजीराजेंच्या बैठकीतील ठराव पूरक ठरू शकतात. या ठरावांच्या आधारे मागासवर्ग आयोगाकडे मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करता येईल, ज्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा मार्ग सुकर होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.